नमस्कार मित्रांनो, मी RAKESH DESHMUKH. आत्ता मी मुंबई टू नाशिक प्रवास करत आहे कसारा मार्गे आणि आत्ता घोटी टोल नाक्यावर मी आलेलो आहे आणि मला आता ह्या ठिकाणी वॉशरूमला जायचं आहे. त्यांना विचारणा केली वॉशरूम कुठं आहे, तर त्यांनी मला सांगितलं की पलीकडच्या साईडला आहे. आता तुम्ही मला सांगा, माझा वे आहे मुंबई टू नाशिक आणि त्यांचं सांगणं आहे की तुमच्या पलीकडे वॉशरूम आहे. आता मी तुम्हाला दाखवतो वॉशरूम कुठं आहे ते. कोण महिला असेल, ज्येष्ठ नागरिक असेल, तर त्यांनी अशा पद्धतीने पलीकडे जाऊन वॉशरूमला जायचं का? आता मी इथं गाडी लावली, बरोबर की नाही? का मागे लावली तर ट्रॅफिक व्हायला नको. शक्यतो आपण ह्या सगळ्या गोष्टींची काळजी घेतो, आपल्यामुळे इतरांना त्रास व्हायला नको. आता तुम्हाला मी दाखवतो त्यांचं वॉशरूम कुठे आहे ते. चला, हा बघाल, हा घोटीचा टोल नाका आहे आणि आता मी वॉशरूमला जातो. पलीकडे आपल्याला जायचंय, म्हणजे हा रोड रस्ता क्रॉस करून जायचंय. प्रथम तुम्हाला ह्या साईडचं एक वॉशरूम दाखवतो. या ठिकाणी एक तुम्ही जर बघाल तर सार्वजनिक शौचालय महिलांसाठी इथं आहे, ते तर बंदच दिसतंय. आणि या ठिकाणी पब्लिक टॉयलेट महिलांसाठी आहे. ही इथे अशी परिस्थिती आहे, हे असं एवढं अस्वच्छ आहे. चला आपण पलीकडच्या साईडला जाऊ. असा रोड क्रॉस करून आपण वॉशरूमला जायचं. हे बघा, हे असे बॅरिकेड असतात, असे गाड्या येतात समोरून आणि असं अशा पद्धतीने आपण वॉशरूमला जायचं. बघा कोण काय बोलतं का ह्याच्यावर, कोणी स- निवडणुका येतात, निवडणुका जातात, निवडणुका जिंकायच्या, मग ते साम दाम दंड भेद सगळं वापरून त्या निवडणुका जिंकायच्या आणि सर्वसामान्य नागरिकांच्या जे प्रश्न आहेत त्या प्रश्नावर दुर्लक्ष करायचं. टोल भरायचे, टोल भरताना कुठल्याही गोष्टी करायच्या नाहीत.
चला, अशा पद्धतीने आपण या ठिकाणी आलेलो आहोत वॉशरूमला. इथं वॉशरूम कुठे? वॉशरूम ते बंद केलं. इथं कुठं आहे का जवळपास? हे बघा, या टोल नाक्यावर कुठेही वॉशरूम नाही आहे. वॉशरूम नाही ना कुठेच, कुठेही वॉशरूम नाही आहे इथे. कुठे आहे? कॅबिनला आहे त्यांचं, म्हणजे त्यांचं पर्सनली त्यांच्या कामगारांसाठी आहे. इथं कुठेही वॉशरूम दिसत नाही मला. इथं वॉशरूमला आलेले आहे आणि इथं कुठेही वॉशरूम नाही आहे. ह्या ठिकाणचा पहिले जो टोल बघितला, आता एकशे चाळीस रुपये टोल आहे व्हॅनसाठी, बघा तुम्ही पाहू शकाल. आणि इथं वॉशरूम नाही आहे. मुंबई टू नाशिक रोड आहे आणि हा घोटीचा इथं टोल नाका आहे. हा टोल नाका बघा तुम्ही, आणि इथं वॉशरूम नाही आहे. महाराष्ट्र राज्याचे मुख्यमंत्री माननीय एकनाथजी शिंदे साहेब, महाराष्ट्र राज्याचे दोन मुख्यमंत्री उपमुख्यमंत्री आहेत, अजितदादा पवार साहेब असतील, देवेंद्र फडणवीस साहेब असतील, आणि या घोटी ठिकाणी आलेले आणि या ठिकाणी जे वाहन आहेत त्यांच्यासाठी तुम्हाला वॉशरूम नाही देत आहेत. वॉशरूमची सोय नाही या ठिकाणी. वाहन चालकांनी वॉशरूमला जायचं कुठे? ज्येष्ठ नागरिकांनी वॉशरूमला जायचं कुठे? महिलांनी वॉश वॉशरूमला जायचं कुठे? काय नाव आपलं? वॉशरूम कुठे या ठिकाणी आहे का? आहे ना?
ऑफिसमध्ये आहे ना.
आपलं पर्सनल आहे का नागरिकांसाठी आहे?
नागरिक सर सर्वांसाठी आहे.
अच्छा ठीक आहे, त्या बघूया कुठं वॉश कुठं वॉशरूम आहे बघूया.
हा बोला.
वॉशरूम कुठं आहे? अशा पद्धतीने हे वॉशरूम आहे, स्टाफसाठी वॉशरूम आहे आणि त्या ठिकाणी मी आलेलो आहे. बघू शकाल, मी त्याच त्या लेंथला होतो, त्या लेंथने मी ह्या लेंथला आलो इकडच्या वॉशरूम करण्यासाठी. ज्या महिला असतील, ज्येष्ठ नागरिक असतील, कोणी हँडिकॅप असेल, ते अशा पद्धतीने रस्ता क्रॉस करू शकतात का? मग याची दखल घेणार कोण? कोण घेणार दखल? एकशे चाळीस रुपये टोल भरायचा. पाहू शकाल, अशा पद्धतीने गाड्या वेगाने येतात आणि तुम्ही रस्ता करून क्रॉस करून त्या ठिकाणी तुम्हाला टॉयलेटला आले असेल, वॉशरूमला आले असेल, बाथरूमला आले असेल तर तुम्हाला असा रस्ता क्रॉस करून जायला लागतं. किती खेदाची बाब आहे. अशा परिस्थिती आहेत टोल नाक्यावर जागोजागी तुम्हाला बघायला मिळतात, परंतु ह्यावर कोणी बोलत नाही, भाष्य करत नाही. नक्कीच ह्या गोष्टी सर्वजण दखल घेतील आणि ह्या ठिकाणी लवकर लवकर जे काही समस्या असतील नागरिकांच्या, वाहन चालकांच्या, ते नक्कीच दुरुस्त करतील. धन्यवाद.